भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, जय श्रीराम, जय श्रीराम.
भारतीय जनता पार्टीच्या कोपरगाव शहर व तालुक्यातील अनेक जुने कार्यकर्त्यांची बैठक रविवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हॉटेल वीरा पॅलेसच्या हॉलमध्ये संपन्न झाली आहे. सदरील बैठकीच्या अध्यक्षस्थानी माजी तालुका सरचिटणीस चनुदाजी वैष्णव होते. व्यासपीठावर भाजपाचे ज्येष्ठ नेते विजयराव वहाडणे, जिल्हा उपाध्यक्ष विनायक गायकवाड, माजी तालुका अध्यक्ष सुभाष दवंगे हे होते. यावेळी विजयराव वहाडणे यांनी पक्षाच्या विरोधकांचा समाचार घेतला असून येणाऱ्या काळात जो कोणी महायुतीचा उमेदवार असेल त्याचे प्रामाणिक काम करून आयाराम झालेले कोणीही निघून गेले तरी त्याची तमा न बाळगता पक्षासाठी आपण निष्ठेने काम करून भाजप संघटना बळकट करण्याचे आवाहनही वहाडणे यांनी यावेळी केले आहे. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष विनायक गायकवाड, चेतन खुबानी, सुभाष दवंगे, भाऊसाहेब कसार, प्रकाश सवई, हरिभाऊ लोहकणे, मंगेश शिनगर, योगेश वाणी, रविकिरण ढोबळे, रवी आगलावे, सतीश चव्हाण, पी आर काळे, विनायक गायकवाड यांनी आपले मनोगत व्यक्त केले. येत्या काळात माननीय नरेंद्रजी मोदी व माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या पाठीमागे पूर्ण ताकदीने उभे राहून जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्न करण्याचे ठरले.
कोपरगाव शहर व तालुक्यातील भाजपच्या ज्येष्ठ आणि निष्ठावान कार्यकर्त्यांची एक बैठक कोपरगाव शहरामध्ये आज ज्येष्ठ कार्यकर्ते चंदूदाजी वैष्णव यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीसाठी शहर व तालुक्यातील साठ कार्यकर्ते उपस्थित होते. दोन हजार चौदापासून आजपर्यंत कोपरगाव शहर व तालुक्यामधील भाजपची संघटना जी खिळखिळी झाली होती, भाजप या संघटनेचं काम पूर्णपणे सुस्तावलं होतं आणि ज्यांनी बाहेरून येऊन भाजप काम खिळखिळ केलं ते सुद्धा येणाऱ्या काळामध्ये भाजपमध्ये राहतील की नाही अशी कुशंका आहे. म्हणून सर्व कार्यकर्त्याच्या आग्रहावरून आज या ठिकाणी बैठक झाली. सर्व कार्यकर्त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी स्पष्टपणे मांडलं आणि येणाऱ्या काळामध्ये लोकसभेमध्ये जरी काही झालेलं असेल, जरी या मतदारसंघामध्ये महायुतीचा पराभव झाला असेल, पण येणाऱ्या काळामध्ये महायुतीचा जो कोणी उमेदवार असेल त्याचं सर्वांनी प्रामाणिकपणे काम करून राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्यासाठी सर्वांनी ताकदीने काम करायचं असं मनोगत बहुतेक बहुतांश कार्यकर्त्यांनी मांडलं व शहर व तालुक्यामधील सर्वसामान्यांची जी काही कामं आहेत, शासकीय कार्यालयामध्ये जो काही अन्याय काही ठिकाणी होतो त्यासाठी सुद्धा सर्वसामान्यांच्या मदतीसाठी भाजपच्या कार्यकर्त्यांनी इथून पुढच्या काळातही धावून गेलं पाहिजे असे अनेकांचं मत पडलं आणि येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका होतील, त्यानंतर नगरपालिकेची निवडणूकसुद्धा होणार तर आहेच. म्हणून सर्वांनी प्रामाणिकपणे कुठल्याही दबावाला बळी न पडता आणि आपल्यात आलेले आयाराम निघून जरी गेले तर त्याची कुठलीही तमा न बाळगता आपण स्वर्गीय सूर्यभान पाटील वाढणे यांचे कार्यकर्ते आहोत, पक्षासाठी आपण निष्ठेने काम केलं पाहिजे असा निर्धार करून या मीटिंगमध्ये आमचे चनुदाजी वैष्णव, सुभाषजी दवंगे, विनायकराव गायकवाड, चेतनजी खुबानी, किरण थोरात आणि सर्वच जुन्या कार्यकर्त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी मांडलं. मला अशी खात्री आहे की आलेली मरगळ झटकून येणाऱ्या कालावधी मध्ये सुद्धा भाजपची संघटना या शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये बळकट झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
विधानसभेसाठी काय तयारी असणार?
जो कोणी महायुतीचा उमेदवार असेल त्या उमेदवाराचं काम प्रामाणिकपणे करायचं असा निर्णय झालेला आहे.
सदर बैठकीस विनीत वाडेकर, अनिल वायखिंडे, सुरेश कांगोने, नंदकुमार जोशी, संजय वायखिंडे, गणेश शिंदे, सुनील वायखिंडे, धनराज परदेशी, समीर अंबोरे, मनोहर कृष्णानी, अविनाश पानगव्हाणे, सतीश शेवाळे आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुभाष दवंगे यांनी तर सूत्रसंचालन चेतन खुबानी यांनी केले. किरण थोरात यांनी आभार मानले आहे.